तर याच बीडमधील सरपंच Santosh Desmukh यांची हत्या झाल्यानंतर या प्रकरणातील आरोपी पुण्याच्या दिशेनं जातानाचा एक CCTV video समोर आला. यावर Dhananjaydeshmukh यांनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
कारण का आजपर्यंत त्यांनी काय विटनेस जमा केलेत, कुठले CCTV footage हे काल आलेले आज तरी CID ऑफिसकडे आहेत का, हे पण एक महत्त्वाचा विषय आहे. त्यांच्याकडे त्यांनी ते जमा केलेत का, त्यांच्याकडे ते आहेत का व्यवस्थित, याची माहिती मिळणं देशमुख कुटुंबियाला अपेक्षित आहे आणि आम्ही ते विचारणा करणार आहोत. पण आमचा जर विश्वासघात झाला तर याला जिम्मेदार कोण आहे याचं उत्तर मला पाहिजे आणि त्याचं मला आज उत्तर दिलं पाहिजे की या यंत्रणा इथपर्यंत का पोहोचल्या गेल्या नाही, तुम्हाला चौकशीसाठी कोणत्या चौकशीसाठी इथं बोलवलेलं आहे, खुनाचा सगळा तपास करण्यासाठी बोलवलेला आहे. आणि तुम्हाला जर एक पत्रकार बंधू किंवा जर कुटुंबीय किंवा समाजातले काही लोक तुम्हाला विटनेस देते तर तुम्ही काय करतात किंवा तुम्ही का केलं नाही आतापर्यंत ही गोष्ट किंवा काय काय हस्तगत केलं याची माहिती तुम्ही आज आम्हाला दिली पाहिजे.